नमस्कार मंडळी, हाय, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर तुम्हाला सर्वांना श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही सर्व कामं मी माझी झालेली आवरून घरातली. तर देवपूजा वगैरे पण झाली. मुलांना सोबत घेऊनच मी देवपूजा वगैरे केली. तर मी एक क्लिप जोडते पुढं पूजेची छोटीशी. तर पहा तुम्ही कशी वाटते आमची पूजा, काही वाटलं तर सांगा. कशी सई पपई? छान आहे. अर्धा कशी?
छान आहे.
तर हे डस्टबिन नाही दाखवत मी तुम्हाला, म्हणजे डस्टबिन पण दाखवते, पण मी डस्टबिन का घेऊन आली तर ही कचऱ्याची गाडी आली आहे. तर कचरा टाकायला मी बाहेर आले होते. तर त्या गाडीत आहे ना साऊंड बसवलेले असतात, गाणी चालू असतात. तसंही डान्स करत होती. तर मी कॅमेरा ऑन केला तर ती लगेच बघा बा पाठी झाली, म्हणती नाही नाचणार मी. तर मग म्हटलं चला, तर कचरा टाकला. बाहेरच उभी होते मी, डस्टबिन धुत होते. तर एक दीदी आली, शाळेत चालली होती, तर सईसोबत बोलत होती की चल सई, तुला पण यायचं का शाळेत? तर सई म्हटली नाही. तर ती म्हणत होती सईला, मला एक पी दे, मला एक पी दे, मी तुला चॉकी आणीन, चॉकी आणीन, लॉलीपॉप आणल. पण सई कायची, तिचा मूड नव्हताच, झोप आली ती.
मग नंतर मी रताळी यांच्यासाठी आता धुते, कारण यांना आज उपवासाला रताळीच करणार, खिचडी नाही केली आज. तर मग आता ही रताळी चांगली धुवून घेते मी. ती जरा थोडीशी हेच होती वरून बरं का, पण आतमधून चांगली होती. मी जरा चांगली व्यवस्थित ती धुतली, पण तरी त्याला अशी वरती होते. मग काय माहिती, मी साळून वगैरे नाही घेत, मी डायरेक्ट असं उकडूनच घेऊन मग नंतर त्याच्यावरचे साल काढून मग तसेच खायचे. तर मग मी चांगले ते धुवून कट केले साईडनी, कारण माती वगैरे लागलेली होती. साईडनी कट केले आणि कढईमध्ये तसेच उकडायला ठेवले, कारण ते असे जरा खालून लागले ना, म्हणजे असे जरा खरपूस वगैरे लागतात, छान होतात असे कढईतच. मी नाही कुकरला वगैरे लावत. तर असंच मग गॅसवरती ठेवले आणि वरून त्याच्या ताट दिलं टाकून, असं म्हणजे पूर्ण हवा नाही जाणार असं बंद ताट ठेवलं, म्हणजे मग 20-25 मिनटात ते उकडतात. तर मग दुपारून सगळी कामं आवरल्यावर आम्हाला जायचं होतं मंदिरात. तर मी मंदिरात जाण्यासाठी रेडी झाले. मुलं पण आली होती. आता काही 5:15 5:30 झाले होते. तर मग साडी घातली आज, म्हटलं चला मंदिरात जाऊन येऊया. मग त्याच्या अगोदर मी थोडासा स्वयंपाक केला होता. तर कुकर झालेला होता. म्हटलं कसं कुकर वगैरे झालं म्हणजे आलं का लय टेन्शन नाही. आणि पीठ पण इथं मळून ठेवलेलं होतं, म्हणजे जरा तिकडं उशीर वगैरे झाला तरी मग आलं तर निम्मा स्वयंपाक झाला म्हणजे एवढं घाईघाई राहत नाही ना आपल्या मागं. तर मग चला तुम्ही पण आमच्यासोबत. चला. हे बेलाचं झाड. तर आम्ही इथून बेलाची पानं तोडत होतो. आमच्या गल्लीतले सर्व लोक इथून पानं नेतात बरं का, कारण आहे ना गल्लीत एवढं एकच बेलाचं झाड आहे. तर मग मी पानं तोडत होते. तर नंतर भाभी पण आल्या माझ्यासोबत पानं तोडायला. तर मग आम्ही निघालो. पहा आम्ही किती जण चाललो आहे, मी, मुलं, ते आमची मागे ते मधुबाबा, भाभी. तर कसं बाहेर जायचं असलं किंवा म्हणजे असं देवाला वगैरे कुठं, तर जरा सर्वजण असले तर जरा बरं वाटतं एकटे एकटं जाण्यापेक्षा. तसं पण आमच्यांना टाईम नसतो, तर मी आपली मुलांना घेऊन जात असते. तर पहा आम्ही आलो इथं. तर पहा किती मोठा हॉल आहे. कारण इथं ना शिवरात्रीला आहे ना 7 दिवस सप्ताह असतो ना, तर म्हणजे खूप लोक येतात. हा पूर्ण हॉल भरलेला असतो आणि हॉल पण भरपूर मोठा आहे. तर मग आम्ही इथं चाललो होतो. तर आमच्या छकुलीला आम्ही शूट घ्यायला लावलं होतं. तर मग आतमध्ये गेलो, गर्दी नव्हती एवढी. तर मग दर्शन पण केलं. इथं रुद्रांश आणि मी आम्ही दोघं पण आहोत.
दर्शन झाल्यावरती आम्ही जरा बाहेर आलो आणि म्हटलं चला जाऊया थोडंसं इथं आणि रील्स वगैरे शूट करूयात, म्हणून मग आम्ही खाली आलो. तर ह्या आमच्या शेजारच्या भाभी सईला आणि मुलांना वरतीच ठेवलं, कारण नाना होता सोबत. म्हटलं तू बघ जरा वेळेला. तर ह्या भाभींचं पण आहे ना एक यूट्यूब चॅनल आहे आणि मला भाभींनीच खूप मदत केली आहे ह्या आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये. तर त्या म्हणत होत्या की ह्या भाभी आहेत असं त्यांचं पण चॅनल आहे ना, तर त्याच्यासाठी पण शूट करत होत्या. तर हा त्यांचा मुलगा आरव आणि ह्या भाभी आणि ही मी. तर मग नंतर भाभी म्हटलं चला आपण जाऊया आतमध्ये तिथं पाण्यापाशी जरा रील्स वगैरे शूट करूया. तर मग मुलांना आम्ही साईडलाच ठेवलं, त्यांना नव्हतं आणलं. तर मी आणि भाभी आम्ही आलो आणि छकुली आमचं शूट घेत होती. तर म्हटलं चला. आणि मग भाभींनी पण नंतर म्हटलं की आपण थोडंसं पाण्या बघा, त्यांनी ते पायाला आलता वगैरे लावला, छान वाटतंय. आपल्याकडं नाही तसं लावत, पण त्यांच्यात लावतात. मग आम्ही असं जरा शूट वगैरे केलं, फोटो वगैरे काढले आणि छान वाटलं जरा वेगळं काहीतरी, कारण नेहमीच घरी घरी थोडंसं आलं तर देवापाशी. आणि पाणी वगैरे होतं ना, तर मुलांना पण लई मजा आली. आम्ही काय केलं अगोदर म्हणजे आम्ही आमचे फोटो रील्स वगैरे काढली आणि मग नंतर मुलांना बोलवलं. म्हणजे कसं त्यांच्यावर पण लक्ष ठेवता येईल, कारण पाणी खूप होतं ना, मेन त्यांच्यावर लक्ष ठेवलंच पाहिजे. तसे सगळेच आईवडील ठेवतातच, पण आम्ही अगोदर आमचं केलं आणि मग नंतर त्यांची व्हिडिओ काढायला मी लागले, तर मग भाभी लक्ष ठेवायच्या किंवा त्यांचं काय असेल तर मी लक्ष ठेवायचे, असं करून. आणि मुलांना पण खरं खूप मजा आली.
मग सगळं म्हणजे मुलांनी पण खूप ऐन्जॉय केलं. त्यांना पण खरं छान वाटलं, कारण त्यांना पण टाईम नसतो आणि आम्ही पण जास्त असं घेऊन येत नाही त्यांना कुठं. तर मग ते आतमध्ये गेले आणि आम्ही म्हटलं चला आता. तर पहा रात्रीचं किती छान वाटतं, एकदम छान वाटत होतं. वरती चंद्र पण दिसत होता. मग आम्ही निघालो घरी. मुलांना पण मजा वाटली. पहा किती खुश आहेत सगळी. तर म्हटलं चला, आणि उशीर झाला होता, 7-7:30 वाजले. मग आम्ही निघालो घरी. तर गावातून चाललो होतो. तर मग इथले छोटे छोटे क्लिप घेतल्यात मी काही. आता उशीर झाला होता, घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करायचा होता. तर हा आहे गावचा चौक. तर उशीर झालता, तर आता मी घरी जाऊन काही शूट करत नाही. तर व्हिडिओ मी इथेच एंड करते. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, see you.